3 ते 4 वर्षाच्या चिमुकल्यांवर त्या शिकत असलेल्या शाळेत बलात्कार करण्यात आलाय. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना मुंबई इथं बदलापूरमध्ये घडलेली आहे. आई माझ्या लघवीच्या ठिकाणी दुखते, आई मला शाळेत नाही जायचं, असं त्या मुलीने तिच्या आईला सांगितलं. आणि ही सगळं सांगितल्यानंतर ती आई लगेच त्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेली आणि दवाखान्यात सगळं टेस्ट केल्यानंतर त्या मेडिकल रिपोर्टमध्ये आलं की त्या मुलीसोबत बलात्कार करण्यात आलाय. तर हे सगळं ऐकल्यावर त्या आईबाबाला कसं वाटलं असणार, पायाखालची जमीन सरकली त्यांच्या. त्यानंतर त्या चिमुकलीची आईने बाकींच्या पॅरेंट्सना पण फोन करून सांगितलं. त्यानंतर मग हे पण समोर आलं की एक नाही तर 2 चिमुकलींसोबत ह्या लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे प्रकरण झाल्यानंतर ते पेरेंट्स लगेच पोलीस स्टेशनला गेले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा हे सगळं समजल्यावर पेरेंट्स पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेले तर त्यांची रिपोर्ट दर्ज केली नाही. त्या पोलीस स्टेशनमध्ये एक लेडीज ऑफिसर होते. मेन म्हणजे लेडीज ऑफिसरनेच गुन्हा दाखल केला नाही. 12 तास त्यांना तिथं वाट पाहायला लावली. 12 तासानंतर त्यांचा गुन्हा दाखल करण्यात आला. आणि मेन म्हणजे त्या पोलीस स्टेशनमधली लेडीज ऑफिसर होत्या. लेडीज असून एका बारक्या लहान मुलीसोबत असं झाल्यावर त्यांची रिपोर्ट लवकर ते लवकर दर्ज केली नाही, गुन्हा दाखल केला नाही. लगेच 12 तास त्यांना वाट पाहायला लावले. तर ही सगळी घटना बदलापूरमधल्या आदर्श शाळेतली आहे. शिशु वर्गात शिकणारे 3 ते 4 वर्षाच्या चिमुकलींसोबत ही घटना झाली आहे. तर आता तुम्ही न्यूजमध्ये बघत असाल, मी सुद्धा जेव्हा ही न्यूजमध्ये पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी तेव्हा इतकी रडली ना, खूप म्हणजे खूप रडली मी, कारण ते मुली खूप म्हणजे खूप लहान होते. फक्त 3 ते 4 वर्षाचे मुली होते, ते 3.5 वर्षाचे मुली होते. आणि त्यांच्यासोबत असं करताना त्या राक्षसाला कशी दया आली नाही, त्या मुलींकडे बघून त्याला कसं वाटलं नाही की ती किती लहान वयाची आहेत आणि त्यांच्यासोबत असं करावं की नाही, त्याला असं कसं वाटलं नाही, असं करताना त्याची रूह कशी कापली नाही. मला इतका राग आला ना, खूप काही बोलू वाटते मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शाळेत ही घटना झाली त्या शाळेत CCTV camera होते, बट ते बंद होते. बंद होते का नंतर बंद करण्यात आले हे सगळं काय समजत नाही. तर त्या चिमुकलींवर ही अत्याचार करणारा सफाई कर्मचारी होता. त्या शाळेमध्येच सफाई कर्मचारीचं काम करत होता, शिपाई होता. तर त्या शिपाईनेच केलाय. त्या मुली वॉशरूमला जायचं म्हणून गेल्या होत्या आणि तिथं मग त्या सफाई कर्मचारीने, त्या नालायक त्यांनीच माणसाने त्या मुलींसोबत एवढं घाण वागला, त्यांच्यासोबत इतका भयानक अत्याचार केला त्यांच्यावर.
तर हे सगळं झाल्यानंतर त्या पालकांमध्ये इतका राग आहे, त्या पालकांनी शाळेत जाऊन त्या शाळेच्या सगळी तोडफोड केलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशी शाळेची तोडफोड केली आहे, कसे काचा वगैरे सगळे तोडले. तर हे सगळं प्रकरण झाल्यानंतर बदलापूरमध्ये अख्खं बदलापूर सगळं आंदोलनवरती आले. तर शाळेच्या गेटवरती सगळे पालकांनी आंदोलन केलं आहे. पालकांसोबत बाकीचे नागरिक पण आहेत आणि अख्खं बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आता जमा झालेलं आहे. आणि ते त्यांची मागणी एवढीच आहे की त्या आरोपीला आजच्या आज सजा झाली पाहिजे, आजच्या आज त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. तुम्ही आता कोलकातामध्ये जे काही घडलं, ज्या डॉक्टर मुलीसोबत जे काय झालं ते प्रकरणला अजून जास्त दिवस पण झाले नाहीत आणि त्यानंतर बदलापूरमध्ये जे काय आता झालंय ते खरंच ते ऐकून ना अंगावरती काटा येईल अशी घटना घडली आहे. तर ते मुली फक्त फक्त 3 ते 4 वर्षाचे होते, त्यांना काय समजत पण नसणार ह्या वयात आणि त्या मुलींसोबत ही असं घडलंय. त्या राक्षसाला जरा सुद्धा म्हणजे कसली सुद्धा माया आली नाही, कशी सुद्धा त्याच्यात माणुसकी नव्हती. खरंच माणसाच्या रूपात ना तो राक्षस होता. आजकालच्या ना माणसांना काय झालंय मला समजत नाही. एवढी घाण विचार त्यांच्या डोक्यात आणि एवढे घाण कसं वागतात ते, काय होत चाललंय आपल्या देशात मला काय समजत नाही. तर हे सगळं वारंवार होतंय, रोज काय ना काय असं घडतंय. तर समाजात ना आपली मान खाली घेण्याची अशी वेळ आली मला असं वाटतंय, कारण ना रोज काय ना काय असं घडतंय.
न्याय द्या तुम्ही. या वेळेला जर तुम्ही राजकारणी लोक इथे येऊ शकत नाही तर तुमचा काय फायदा? तुम्ही आम्हाला लाडकी बहीण म्हणता, मग लाडक्या बहिणीच्या मुलीला न्याय द्यायला कुठे तुम्ही? लाडक्या बहिणीच्या मुलीला आधी न्याय द्या. आम्हाला पैसा नकोय तुमचा. तुमच्या 1,500 काय होणार नाही. आमच्या लेकरांना तुम्ही न्याय द्या. आम्ही या प्रशासनाच्या भरोशावर आमचे लेकरं सोडतो आणि काम करतो बाहेर जाऊन. आणि जर आमचे लेकरं सुरक्षित नसेल तर आम्ही काम तरी कशासाठी करू? आम्हाला नकोय तुमची लाडकी बहीण योजना नकोय. आम्हाला न्याय द्या. आमच्या मुलांना सुरक्षित ठेवा, आमच्या मुलींना सुरक्षित ठेवा. नाहीतर आम्हाला आमच्या मुलींना घराच्या बाहेर काढताना एक क्षण विचार करावा लागेल की बाबा माझी मुलगी सुरक्षित आहे का, तिला बाहेर पाठवू का? रोज आम्ही मुलांना शिकवतो good touch bad touch, good touch bad touch, पण आमच्या मुलांना शिकून उपयोग काय? समोरच्या नराधमाला कळत नाही गुड टच बॅड टच काय असतो. लहान लेकरं काय असतात त्या नराधमाला कळत नाहीये. मग आम्ही आमच्या मुलांना शिकून उपयोग काय? तुम्ही आज मी सर्व जगातल्या सर्व स्त्रियांना सांगेल, तुम्ही मुलींना शिकू नका गुड टच बॅड टच. आधी तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. मुलांना कळलं पाहिजे की समोरच्या लेडीची इज्जत करावी, मुलींची इज्जत करावी, तेव्हा या समाजात सुधरेल.
मुलींना शिकवायची गरज नाही. आज मी एक शिक्षिका आहे, शाळेत मुलींना शिकवते, पण नाही, मुलींना शिकवायची गरज नाही, आज मुलांना शिकायची गरज.
तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता रेल्वे स्टेशनवरती पालकांमध्ये किती राग आहे, कसा आंदोलन केलेलं आहे त्यांनी. तर पालकांसोबत अख्खं बदलापूर तिथं जमा झाले आणि त्यांचं एवढंच म्हणणं आहे की त्या आरोपीला आजच्या आज फाशी दिली पाहिजे, आजच्या आज त्याला काहीतरी कठोर शिक्षा दिली पाहिजे. खूप म्हणजे खूपच त्या पालकांमध्ये राग आता भरलेला आहे, कारण न्याय मिळत नाही. रेल्वे लाईन पूर्ण बंद केलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कोणती पण मोठी रेल्वे एक्सप्रेस म्हणा, कुठलीच रेल्वे बेलापूर स्टेशनवरून जाणारी सगळ्या बंद आहेत आता. आमच्या मुलींची सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार हे खूप मोठा प्रश्न पडलाय पालकांना. आणि जे कोण मोठे मोठे नेते आहेत ते फक्त टीव्हीवरती न्यूजवरतीच बोलतात की खूप वाईट झालं, असं नाही व्हायला पाहिजे, त्या आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. मग ते का करून दाखवत नाहीत, का न्याय मिळत नाही प्रत्येक मुलीला ज्या मुलीसोबत असं होतंय? म्हणजे की खूप म्हणजे खूप वाईट वेळ आली आता. म्हणजे की लहान ते लहान मुली सुद्धा सुरक्षित नाहीत. फक्त 3 ते 4 वर्षाचे ते मुले होते, त्यांचं वय पण होतं का सांगा? माणसाच्या मनात, माणसाच्या डोक्यात कधी घाण विचार येईल ना हे सांगता येत नाही. खरंच खूप म्हणजे खूप वाईट वेळ आलेली आहे. मुलींनी कामाला जायचं नाही, मुलींनी शाळेत जायचं नाही, मुलींनी जायचं तरी कुठं जायचं? आणि त्या चिमुकलींसोबत जे काय झालं खरंच खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय. ते फक्त एवढेच म्हणजे त्यांना काय समजत पण नसणार ह्या वयात, आणि काय समजत पण नसेलच, काय समजत नसणार त्यांना ह्या वयात की कोण कसं वागते आपल्यासोबत, कोण कसं बोलते आपल्यासोबत, त्यांना काय समजतच नाही ना. फक्त 3 ते 4 वर्षाच्या मुली. खरंच ह्या काळात ना आपल्या मुलींना डान्स शिकवण्यापेक्षा तुम्ही त्यांना कराटे शिकवा, किंवा कोण काय बोललं, कसं वागते आपल्यासोबत, त्याचा व्यवहार कसं आहे आपल्यासोबत, हे सगळं त्या मुलींना शिकवा. लहानपणापासूनच शिकवा. 3 वर्षाच्या असू द्या, 2 वर्षाच्या असू द्या, त्यांना लहानपणापासूनच शिकवा कसं माणसांसोबत वागायचं, की कोण माणूस आपल्यासोबत कसं वागतोय, कसं ओळखायचं आपल्याला. आणि त्यांना डान्स क्लास लावण्यापेक्षा तुम्ही कराटेची क्लास लावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ना हे असं कधीच घडलं नाही, कधी म्हणजे कधीच घडलं नाही. कारण ना त्या काळात महाराजांचं कठोर शासन होतं आणि आताच्या काळात ना सरकार शांत आहे. रोज वारंवार रोज काय ना काय घडतंय, रोज कुठल्या ना कुठल्या मुलीसोबत अत्याचार होतोय, त्या मुलीला मारून टाकतात, रोज काय ना काय अशी न्यूज पुढे येते, आपल्याला ऐकायला भेटते. बट सरकार शांत बसलेलं आहे, न्याय मिळत नाही. कसं त्यांना वाटत असणार की माझी एवढीशी लहान, एवढी 3 ते 4 वर्षाची मुलगी आहे, तिच्यासोबत असं घडलं, तिला आता शाळेत पाठवायचं का नाही, तिचे स्वप्न जे काही ते पूर्ण करायचे का नाही, त्यांना असा प्रश्न आता पडला असेल. आमची मुलगी कुठंच सुरक्षित नाही, तिला आता घराबाहेरच आम्ही काढणार नाही, असं त्यांना वाटत असणार का नाही? 3 ते 4 वर्ष म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट. त्या त्या राक्षसाला जरा सुद्धा ही विचारायला नाही की बाबा त्यांचं वय किती आहे, ते किती म्हणजे किती लहान आहे ते. आणि जे काही आता बदलापूरमध्ये होते रेल्वे स्टेशन त्यांनी पूर्ण बंद करून ठेवलेलं आहे, ते एक प्रमाणे बरोबरच म्हणायचं, कारण जोवर आम्हाला न्याय भेटत नाही तोवर आम्ही असंच करणार, कारण दुसरा पर्याय तुम्ही काय सोडलंच नाही ना आम्हाला. काय ना काय आम्हालाच केलं पाहिजे, आम्हालाच काहीतरी केलं पाहिजे जेव्हा आमच्या मुलींना, आमच्या देशाच्या मुलींना न्याय भेटणार. त्या कोलकातामध्ये डॉक्टर मुलीसोबत जे काही प्रकरण झालं होतं त्या मुलीला पण अजून न्याय भेटला नाही. उरणमध्ये त्या मुलीसोबत जे झालं होतं त्या मुलीला पण अजून न्याय भेटला नाही. म्हणजे कुठल्याच मुलीला न्याय भेटत नाही, सरकार काही करत नाही, फाशी सुद्धा देत नाही. मला समजत नाही असं का होते, असं कोण करते, कोणाचा हात आहे ह्याच्या पाठीमागं, का फाशी होत नाही? सगळं पुढं आहे. त्या आरोपी सुद्धा स्वतःच्या तोंडाने म्हणतात की आम्ही सगळं केलंय, मग का त्यांना फाशी देत नाही? कोलकातामध्ये जे काय झालं होतं मी त्यावर व्हिडिओ बनवला होता. मग त्या व्हिडिओच्या खाली मला एका ताईची कमेंट आलेली की मुलींनी कुठे जायचं नाही, मुलींनी एकट्याने बाहेर जायचं नाही, मुलींनी कामाला जायचं नाही, तर मुलींना जन्माला तरी कशाला घातलं? मला खूप वाईट वाटलं ती कमेंट वाचल्यावर. अगदी बरोबर आहे त्यांचं की मुलींना जन्माला तरी कशाला घातलं, एवढं मुलींना बाहेर जायचं नाही, काय करायचं नाही, कामाला जायचं नाही, आता तर शाळेत सुद्धा जायचं नाही, काय करायचं मुलींनी तरी? कुठे आहे आपलं सरकार, काय करते? पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करताना जी लेडीज ऑफिसर होती त्यांची पण बदली करण्यात आली, कारण 12 तास त्यांना थांबवलं गेलं, 12 तासानंतर त्यांचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर हे खूप म्हणजे खूप चुकीचं होतं. तर स्वतः एक महिला असून त्यांनी असं केलं, 12 तास त्यांना वाट पाहायला लावली, 12 तासानंतर त्यांची रिपोर्ट दर्ज केली. तर त्या लेडीज ऑफिसरची पण बदली करण्यात आली आणि ज्या शाळेतल्या जे टीचर होते, क्लास टीचर होते, त्यांना सुद्धा त्यांची पण बदली करण्यात आली, त्यांना सुद्धा सस्पेंड केलेलं आहे. ज्या शाळेत हे सगळं प्रकरण झालं त्या शाळेतली जी टीचर्स असते, जे प्रिन्सिपल होते ते कुठे होते? म्हणजे की त्यांनी CCTV camera फक्त दाखवण्यापुरते लावलेत का, ते चालू नव्हते, बंद होते, असं का केलं त्यांनी? चालू ठेवायला पाहिजे होते. तर मुलींना मी एवढंच सांगेन की आपलं स्वतःचे रक्षण स्वतः करा आणि डान्स क्लास वगैरे किंवा दुसऱ्या क्लासेस असं लावण्यापेक्षा ना कराटे क्लास लावा किंवा स्वतः लढायला शिका. जेव्हा काही असं प्रकरण आपल्यासोबत कधी होईल तर त्याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आपल्यासोबत नेहमी काहीतरी असं हत्यार किंवा अशी कोणती तरी वस्तू ठेवा जेणे की असं कधी आपल्यासोबत घडलं तर आपल्याला तिथंच काहीतरी असं करता येईल. आणि अशा ठिकाणी अजिबात जाऊ नका जिथं कोण पण नसतं, तिथं जास्त गर्दी नसती, अशा ठिकाणी अजिबात जाऊ नका, कारण तशा ठिकाणी ना लोक ना कशी पण त्यांच्या डोक्यात कशी पण वाईट विचार येतात, त्याच्यामुळे ना अशा ठिकाणी अजिबात एकट्याने जाऊ नका. स्वतःची काळजी स्वतः करा. 3 ते 4 वर्षाच्या मुली सुरक्षित नाहीत.
जोवर ना ह्या आरोपींना शिक्षा होत नाही ना, काहीतरी कठोर काहीतरी शिक्षा होत नाही ना, तोवर ना ही रोज वारंवार वारंवार असं होणार का? तर त्या आरोपींना असंच वाटतं की आपल्याला फक्त जेलमध्ये ठेवतील, दुसरं काय करणार असं त्यांना वाटतं. असं वाटत त्यांची हिंमत जास्त वाढत जाते आणि रोज कुणा ना कुणासोबत कुठल्या तरी मुलीसोबत असं होते. आणि मुलांना पण मी सांगेन की प्लीज जसे आपल्या बहिणीला तुम्ही समजता, बहिणीप्रमाणे जसं त्याला ठेवता तसंच बाकीच्या पण बहिणीला पण समजा. आणि कधी तुम्हाला कोणत्या पण मुलीसोबत काय वाईट घटना घडताना दिसली तर तिथंच त्या मुलीची मदत की. आणि कधी पण कोणत्या पण मुलीवरनं वाईट दृष्ट टाकू नका, कारण ना ती पण कुणाची तरी बहीण आहे, ती पण कुणाची तरी मुलगी आहे, ती पण कुणाची तरी बायको आहे, कुणाची घरची लक्ष्मी आहे. अशीच अजून एक कमेंट आली होती एका ताईची की मला आताच एक मुलगी झाली आणि मला खूप भीती वाटते. तर भिवू नका आणि भेण्यासारखं असं कधीही वागू नका तिच्या पुढं की आपण भिलेलो आहो, आणि तिला असं कधीच दाखवून देऊ नका, कारण ती सुद्धा भिवून जाईल आणि तिला सुद्धा भीती वाटणार. तर तिला ना लहानपणापासूनच आपण शिकवायची की स्वतःचं रक्षण स्वतः करायचं. आणि तर आता ना प्रत्येक नागरिकाची हेच इच्छा आहे की त्या प्रत्येक मुलींना न्याय भेटला पाहिजे आणि त्या दोन चिमुकल्यांसोबत जे काही झालं त्या चिमुकलींना सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे. मला मुलगी नाही, पण मी हा विचार करून करूनच आतून तुटली की त्या मुलीच्या आईवर, म्हणजे की त्या मुलीच्या आईला कसं वाटत असणार, ती आतून तुटली असणार पाक. खरंच मला शब्दच नाहीत, मला बोलायला पण काही सुचत नाही की मी काय बोलू म्हणून. तर प्लीज त्या चिमुकलींना न्याय मिळावं असं काहीतरी करा आणि काहीतरी अशी कठोर शिक्षा द्या त्यांना. प्लीज प्लीज माझा हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तर तुमचं काही मत असेल तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत मांडा.